नमस्कार, Matoshri Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आभाळा एवढी उंची असताना सुद्धा पाय मात्र मातीत रोवून घट्ट उभा असणारा आणि आभाळाशी आपलं नातं सांगणारा एक शास्त्रज्ञ, जगभरातील असंख्य ऑफर डावलून मुसाफिर हूँ मैं वक्त हमसफर है, रास्ते बहुत होंगे लेकिन मिट्टी ही मंजिल है या भावनेतून काम करणारा, भारताला खगोलशास्त्रात एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवणारा महाराष्ट्राचा महान सुपुत्र डॉक्टर जयंत नारळीकर यांचे काल परवा निधन झाले. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर जयंत नारळीकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. डॉक्टर जयंत नारळीकर यांचे वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. शिक्षण कुठे झालं त्यांचं? बनारस हिंदू विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ. त्यानंतर त्यांना 2021 साली 2021च्या 94व्या नाशिक येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. 1964 साली गुरुत्वाकर्षण संबंधी त्यांनी सिद्धांत मांडला. सर फ्रेड हॉयल यांच्यासोबत कन्फॉर्मल ग्रॅव्हिटी थिअरी मांडला, ज्याला होयल नारळीकर सिद्धांत म्हणून पण ओळखले जाते. त्यानंतर काय आहे, Royal Astronomical Society of London UKचे ते सदस्य होते. बिग बँग सिद्धांताच्या विरोधात त्यांनी स्टडी स्टेट कॉस्मॉलॉजी हा सिद्धांत मांडला. त्यानंतर पहा 1996 मध्ये केम्ब्रिज विद्यापीठात इन्स्टिट्यूट ऑफ थिओरॉटिकल ॲस्ट्रॉनॉमीमध्ये ते सामील झालेले आहेत. त्यानंतर 1972 मध्ये Tata Institute of Fundamental Research Mumbai येथे ते भौतिकशास्त्राचे प्राध्यापक म्हणून पण काम केलेलं आहे. पहा त्यांचा थोडक्यात आपण जयंत नारळीकर यांचा जीवनपट पाहणार आहोत. त्यांचा जन्म 19 जुलै 1938 मध्ये कुठे झाला? कोल्हापूर, महाराष्ट्रात. त्यांचे वडील विष्णू नारळीकर हे पण गणितज्ञ होते. त्यानंतर त्यांचं शिक्षण BSc मागाच आपण पाहिलंय, BSc वाराणसीमधून केलंय. त्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी PhD केली. त्यांचे मार्गदर्शक होते सर फ्रेड हॉयल. त्यांनी पहा डॉक्टर जयंत नारळीकर यांचं वैज्ञानिक कार्य आपल्याला पाहायचं आहे. त्यांनी हॉयल नारळीकर सिद्धांत मांडला, आपण मगाशीच पाहिला. त्यानंतर स्थिर अवस्था ब्रह्मांड सिद्धांत हा दुसऱ्या नंबरचा एक सिद्धांत मांडला आहे. त्यानंतर पहा त्यांनी समध्यात महत्वाची आयुका जी संस्था आहे तिची 1988ला पुणे येथे स्थापना केली. त्यानंतर त्यांनी इस्रो सोबत सूक्ष्मजीव संशोधन या विषयात बरंच काम केलेलं आहे. पुढे डॉक्टर नारळीकर यांना काही पुरस्कार आणि सन्मान भेटलेत. पहा त्यांना 1965 मध्ये पद्मविभूषण, भारताकडून जे पुरस्कार दिले जाते त्यातला पद्मविभूषण भेटला. त्यानंतर 2004ला त्यांना पद्मविभूषण त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला त्यांना 2010ला स्मित पुरस्कार भेटलाय. त्यानंतर भटनागर पुरस्कार, त्याच्यापुढं प्रिक्स जुल्स जॉन्सेनचा फ्रेंच ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी युनेस्कोकडून दिला जाणारा एक पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. कलिंग पुरस्कार 1996ला त्यांना भेटला आहे. आणि साहित्य अकादमी पुरस्कार 2014ला चार नागरातले माझे विश्व किंवा चार नागरातले माझे विश्व ह्या पुस्तकासाठी त्यांना भेटलेला आहे. डॉक्टर नारळीकर यांचे साहित्य आणि लेखन कार्य पहा, ते शास्त्रज्ञ असताना सुद्धा त्यांनी बरेच साहित्यिक पुस्तकं लिहिले आहेत. या साहित्यिक पुस्तकाचा आपण मागोवा घेणार आहोत. पहा, यक्षाची देणगी नावाचं एक पुस्तक लिहिलंय. त्यानंतर काय लिहिलंय, वामन परत न आला व्हायरस नावाचं एक पुस्तक लिहिलंय. ताऱ्याची जीवनगाथा, चार नागरातली माझे जग किंवा विश्व, चार नागरातले माझे जग किंवा विश्व हे त्यांचं स्वतःचं आत्मचरित्र आहे आणि यासाठीच त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर अंतराळातील स्फोट हे वैज्ञानिक पुस्तक आहे. आणि आणखीन एक जगभ्रमंती करत असताना त्यांनी पाहिलेली देश आणि भेटलेली माणसं या प्रवासाचा ह्या पुस्तकामध्ये त्यांनी वर्णन केलं आहे. अशा प्रकारे आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून डॉक्टर जयंत नारळीकर यांच्याविषयी आपण माहिती पाहिली आहे.